तुझ्या सासऱ्याचा फोन आलता काले, तर घरी येतो म्हणे. आता काय साठी माणूस घरी येतो म्हणे, काय माहीत. लग्ना गिग्नाची बोलणी गिलणी करासाठी येत असन, काढू बा आता लग्न म्हणून. हा ना, आपण हे विषय नाही घेऊन राहिलो, ते टेन्शन आहे ना, त्याची पोरगी येतं येत असन लग्नाची तारीख गिरीख काढाले. हो इरावती इकडे व. हो आली, थांबा, काम करून राहिली, येतोच. असं महत्वाचं काम आहे, ये हातचं काम टाकून ये. हो आली बापा, माणसाला जशी धीर नाही आहे, थोडीशी धीर नाही राय आल्या बरोबर ये म्हणते. बोला बापा, काय म्हणता आता? म्हणतो तुले का मला फोन आलता चिंटूच्या सासऱ्याचा, म्हणे येतो म्हणे. काय झालं बापा भलतंच? आता कायसाठी येऊन राहिले ते? पण बिचारे लोक लय पाहते हो, तुम्ही काही म्हणा, आपल्या पोरानं लव्ह मॅरेजचं करून ठेवलं, लय पाहते लोक, लय लक्ष ठेवते. पोरीचा बाप आला काय गेला काय, तिकडेच घ्यायला लागत होतं बोलावून, घरी काय बोलावलं? काही दुसऱ्याचं टेन्शन घ्यायचं आहे काय? आपल्या पोरानं तिची पोरगी केली, कायची लाज वाटू द्यायची? आता सगळ्याला माहितच होणार आहे जगाले. झालं ना माहीत, काय भ्या लागते? येऊ दे, काही नाही होत. माय म्हणणं होतं का गोष्टी करते ना लोक, करते भुईची बम 4 दिवस असते, तर तू पाहत नाही काय? हा लग्न करायच्या वेळेस सारे जण विरोध करते, मग लग्न झालं का सारे एकत्र बसून खाते. तसंच आपणही टेन्शन नाही घ्यायला लागत. आता झालं ना, झाल्यावर काय विषय लास्ट ठेवून काय करतं? येऊ दे येऊ दे, आता बोला तर लागणारच आहे. आपल्या पोरानं करून ठेवलं तर आता त्या पोरीला ॲक्सेप्ट करावंच लागेल, तुम्हाला ॲक्सेप्ट करावं लागेल. काही नाही, हा म्हणा आले म्हणा, कोण विचारलं तर लग्न काळासाठी आले तेव्हा सांगजो. हा हो बापा सांग ना. काय म्हणतो, पोहे गिये गाऊन ठेव, पोहे गिये करतो ते आले म्हणजे कसं आहे, पहिल्यांदाच आता आपल्या घरी ते समधी म्हणून आले, त्याचाही आपल्याला मान सन्मान करावा लागन. कसं काही असो, हा लव्ह मॅरेज करो भाऊ मॅरेज करो, काही करायला लागत, ते आपले समधी झाले ना शेवटी, त्याचा मान ठेवणं आपलं काम आहे. हो हो बापा, तुम्ही सांगितलं म्हणून करतो, नाही तर मी केलेच नसते आहे ना, मी केलेच नसते. सांगून ठेवलं, मग अधिक म्हणशील वेळेवर सांगितलं, पाहुणे येत नाही म्हणून आले नाही, आले तरी तुम्ही सांगितलं नाही असं होईल ना. बरं झालं तुम्ही सांगून ठेवलं, म्हणजे मग गाई गाई गुई करून ठेवतो. मिरची गिरची आहे म्हणा आपल्या घरी, समारी आहे, काही आणायला लागत राहू द्या, हाय हाय. फ्रीजमध्येच ठेवला मी, काल आणला होता ना तुम्ही, कालच मी आणि पासून ठेवला आहे. करतो मग पोहे. हो चिंटूला थांबा लागेल ना, सासरे बुवा त्याच्या घरी येऊन राहिले तर तो चालला जाईन, तुम्ही एकटेच कसं काय सांभाळन? हाय मी एकटाच कापी, मी बोलतो त्याच्याशी, बोलतो बोलतो, तू काय टेन्शन घेऊ नको. बाई आता मला रमीले बोलावून घ्या लागन, एकटीला सुचत नाही मला. माय एखादं म्हणा दोन दोन इवाई येऊन राहिले मला आता, एक इवाई तर रश्मीचे बाबा, एक आहे आता राणीचे बाबा, दोन्ही रवरवरूनच सुना सापडल्या बाई मला. काच राशीच्या आहे बाई माझ्या दोन्ही सुना. स्त्री आले म्हणा वेळच आहे म्हणा, पण आता असंच जर आपल्या चिंट्यासारखं पोरानं पाहून ठेवली तर मग काय लवकरच येते. आणि तीन लग्न झाले का मी मोकळी, त्याची माय मोकळी, अधिक आयतपण बायतपण चालूच राहते, इना अन्न हे ते सारंच आहे. हा लागलं का लागलं एकदाच, काय सुट्टे हो माय, सारं म्हातार जवानपणापासून तर सारं म्हातारपणापर्यंत आहेच आहे. रमीले फोन करून पाहतो, ये येशील का म्हणून. कसं आहे, किती जण आणते काय नाही चिंट्याचे सासरे सोबत कोणाकोणाला आणते काय तर रमीले हातभार लावायला बोलावूनच घे तुम्ही. हॅलो हॅलो, रमी बोलून राहिली काय? हो काकू, रमीच बोलून राहिली मी. काय म्हणत होते अहो काकू? मी म्हणत होती तुले का मा घरी बा पाहुणे येते, चिंटूचे सासरे गिसरे आधी किती जण येते किती जण नाही माहीत का नाही काही नाही, पण म्हटलं मला जरा हातभार लावू लागेल, येशील काय? सध्या कुठं आहे हो तू? काकू मी एका जणाची तर भांडी घासून राहिली आता सध्या. किती वेळ आहे पाहुणे आले? अर्धा तास आहे ना, मग तोपर्यंत मी येतो ना, मग 15 मिनिटात 15 मिनिटात माझ्या पुढचे घर होते, मी भरं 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 भांडे घासून घेतो, कोणाच्या तरी इथं स्वयंपाक आहे थोडी करून घेतो, येऊन जातो तुमच्या घरी. काही टेन्शन नाही, येतो मी 15 मिनिटात हजर आहे तुमच्या घरी. हो बेशीवाल्याला दिले का पैसे? झालं का मग, जमलं का काम? हो काकू तुमच्या ना माझ्या काम झालं म्हटलं, नाही तर काय किती टेन्शन लागलं मला अगोदरल्या 2-3 दिवसापासूनच टेन्शन लागलं होतं. हो टेन्शन घेतल्यापेक्षा मला त्याच्या अगोदरच मागून घेतले असते, मी दिले नसते का तुले? काकू तुम्ही दिले असते, पण कसं आहे आम्ही प्रयत्न करून पाहिले, कसं आहे आपल्याला चांगलं नाही वाटत ना नेहमी नेहमी मागणं तुम्हाला. मग घास लवकर लवकर भांडे आणि चालली मग माघारी. हो येतो काकू, लवकर येतो मी. तो मग ठेवा काकू. बरं बिचारीले किती टेन्शन आहे, तर कधी नाही नाही म्हणत. एवढे कामं करून माझ्यासाठी धावपळ करत येते. म्या तिचं काम नाही करा तर मग कोण करा? असे जास्तच पोहे करायला लावा तिले, तिच्या लेकरा गिकरासाठी घेऊन जायला लावा लागन. माझ्या घरी कंट्रोलचे जरासे येईन तांदूळ विकत आणले होते, इडल्या गिडल्या करासाठी. तिच्या घरी म्हणते इडली गिडली काही तांदूळ नाही राहत, देऊन द्यावं तिले, देऊन द्यावं तिच्या लेकराले इडली गिडली खा वाटते, भेटत नाही, पैशाने विकत आणू शकत नाही बिचारी. मी देऊनच देऊन आता दोन पायल्या देऊन देईन तिले तांदूळ. काय 25 रुपये किलो पडते ते तांदूळ. शी रमीले उडदाची डाळी देऊन द्या लागन बिचारीले. लेकरं खाते. जाऊ दे, आपल्या घरी येत नाही ते लेकरं लय, पण तिचे लेकरं असे स्वाभिमानी आहे लेकरं, कधी येत नाही घरी. ते लेकरं येत नाही तर त्याच्या घरी देऊन द्या. करते बिचारे खाते. लेकरानं खाल्लं का रमीच्या लेकरानं खाल्लं का सारखीच आहे. आणि एकदा खावे मोठं वाटते. देऊन द्या लागन. आता काढून ठेवतो मी पण नाही दोन चार देऊन देतो ते दायगी अप्पे गिप्पे कर कर जाऊ म्हणून. हो ना, गर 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 फिरून राहिली इकडले तिकडे. काय झालं? नाही आई, आपल्या घरी पाहुणे येते. कोणते पाहुणे हो आपल्या घरी? आता कोणते पाहुणे येणार आहे? चिंटू, चिंटू नाही का आपला, चिंटूचे सासरे येणार आहे ना, राणीचे बाबा. कायले येते तिचे? मी नेहमी येणं चांगलं वाटते का? आ, मला नाही वाटत बाई बरं. बाया मार विचारते खंदू खंदू, कायले येऊन राहिले, कायले येऊन राहिले. चांगलं नाही वाटत बाई ते नेहमी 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 सासऱ्यानं त्याच्या येणं. मला नाही पटलं बाई. हे म्या म्हटलं विहानच्या बाबाले, पण विहानचे बाबा म्हणे आता आपले समधी झाले म्हणे, दुसऱ्याचं काय म्हणे म्हणू दे म्हणे. ते येईन नाही तर काय येईन म्हणे. म्या म्हटलं लोक असे म्हणते तर काही नाही होत म्हणे. सगळं लग्न झाल्यावर काय आपण काही ॲक्सेप्ट करतोच ना म्हणे शेवटी. मग आता केलं तर काय होते म्हणे, नाहीतरी करून राहिलो, नाहीतरी करून राहिलो म्हणे, काही टेन्शन नाही घ्यायचं म्हणे, सांगायचं म्हणे आलते बा लग्नाचं काम करायले बा म्हणून. ते बरोबर आहे म्हणा, आता आपल्या पोरानं केल्यावर ॲक्सेप्ट करावंच लागणार आहे. विहानचे बाबा म्हणे पोहे गे करजो म्हणे थोडेसे, त्याचे पाहुणे घेऊन येते तर. मी आता रमीले फोन केला, येतो म्हटलं जरा हातभर लावू लागले तर हा म्हणे येतो म्हणे. का हो, रश्मीचा फोन आलता काय? नाही आज नाही आला तिचा, येईन ना रात्रीपर्यंत करू ना ते व्हिडिओ कॉल आपल्याला. हो मोठी साजरी आहे हो आपली सून रश्मी. आता हे कशी आहे आणि काय नाही, आता आपलं हे अरेंज मॅरेज होतं हिच्यासोबत आपण बोलतो, आणि आता हिचं लव्ह मॅरेज होतं तिच्यासोबत बोलता येत नाही बिचारा फोनवर. ते बोलत नाही, ते करत नाही. पण बाई तू खरी मग मला हे पोरगी जराशी स्वभाव ना एवढी विशेष नाही वाटत, रश्मीसारखी नाही वाटत बाई. रश्मी मस्त आहे आपली. हे चांगली आहे आपल्या चिंटूची. कसं आहे आता आपण काय तिच्या संपर्कात नाही आला, आता रश्मी आपल्यासोबत नेहमी नेहमी फोन करून बोलते. आता ह्या पोरीला कसं बोला वाटत, आपल्याला एखाद्या फोन करावं लागेल ना. हा राणीले आपली थे सुनच होय ना, आपण करू तिला आज रात्री फोन. हो करजो बापा, म्हणजे स्वभाव माहीत होते, तिचाही स्वभाव माहीत झाला पाहिजे ना. ह्या सुनीचा स्वभाव माहीत झाला, हे चांगली आहे, मस्त आहे ते. तोपर्यंत मी आराम करतो. कर मग तू काय आहे तर तुला काम पा. हो आई तुम्ही आराम करा, मी तोपर्यंत पोहे गाय गुई करतो, डब्यात भरून गिरून ठेवतो. अधिक मग घाई होते तर मिरची गिरची चिरचार करून ठेवतो, कांदा गिंदा लसण गिसन सगळं निसनास करून ठेवतो ना. पोह्यासाठी काय लसण पाहिजे का वा? आई रात्री गित्रीसाठी पाहिजे नाही का? निसून ठेवून देतो बसल्या बसल्या. हे काम होते ते होते. हो मग मी आराम करतो जराशी आणि मग येईन मी. बरं झालं माय, माय बुडी झोपायला गेली. अन रमीसाठी मी जराशा बांधून ठेवतो, गी बांधून ठेवतो, तांदूळ बांधून ठेवतो रमीसाठी, एका जोऱ्यात काढून ठेवतो. हा म्हणजे बुडीला दिसत नाही, लपून द्या लागते, नाही ते बुडी देऊ तिथे. हा लय बोलते रंगरंगाची कमान लागत असं तसं, आणि लेकरासाठी द्या वाटते मला. पॉलिथिन गुंडा लागत कुठं आहे तर, कुठं ठेवल्या आणि कुठं नाही तर. पॉलिथिन कुठं ठेवले हो मा आठवणी नाही राहिल्या मले त्याच्यात. कुठं ठेवल्या तर मागच्या खोलीत ठेवल्या हो म्या. हा, आता आठवलं मले. तिथच्या घेतो आणि भरून घेतो आता बुडी याच्या अगोदर. अ इरावती, काय म्हणते हो माणूस आता मायाले जराशे तांदूळ भरून नाही झाले तर माणूस आलाही बिचारे. काय म्हणते तर आले काय तर पाहुणे बाई. काय म्हणता व? काही नाही, पाहुणे येऊन राहिले म्हटलं, तयारीत राय म्हटलं, पाणी गिनी भरून ठेव ग्लासाईत. तुम्ही काय टेन्शन नका घेऊ, भर तुम्ही. अरे मी आलीच नाही, येतो म्हणे ना 15 मिनिटात. झालंच नाही काय 15 मिनिटीचे? आलीच नाही आधी कधी नो माय लवकर आली तर जरा आधार होते मला पाणी गिनी भरू लागाले. बाई तोपर्यंत मी ग्लास गिस भरून घेतो. कांदा गिंदा तर चिरूनच घेतला म्हणा. काय बरं मी तू नाव घेताच आली हो तू, भलती टाइमवर आली तू. हो, तुमच्यासाठी मी 10 कामही टाकून येतो म्हटलं. हा, म्या भरं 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 तिकडलं उरकवलं म्हटलं. हा, घाई घाई सर्व केलं, पण म्या म्हटलं चला पहिले काकूच्या घरी जायचं आहे आपल्याला, काकूचं काम नाही अडू द्यायचं, म्हणून मी लवकर आली म्हटलं काकू. ठीक आहे, बरं झालं आली. मी काय म्हणतो, म्या काढून ठेवले, तांदूळ काढले त्या लेकराईसाठी, चांगल्या इडल्या करजो. नंतर असे म्या उडदाची डाळी दिली, काढून ठेवली आहे, म्या लपून ठेवली आहे. हा, तिकडे ठेवून दिली आहे, बाहेरच्या बाहेर उचलजो आणि झोऱ्यात घेऊन जाजो. हा, तुला माहिती आहे ना जागा आपली कुठे ठेवत असतो बुडीच्या लपून बाहेर, त्या जागेवर ठेवला आहे. हा, जाजो, जाताना जाजो तिथं घेऊन घेजो त्या झोऱ्यात टाकून. हो काकू, तुमच्यासारखं कोणी करत नाही हो काकू. किती तुम्ही लपून चिपून देता हो काकू. लय लय आधार आहे हो काकू तुमचा मले, लय आधार आहे. काकू कायले देता हो काकू एवढं? आता आता चालन तुमचं, तुमच्या सुना गिना आल्यावर काय चालन काकू? अशा अशा देतो का जाजो कोणा गिनात देता? कसं आहे, सुना गिना आल्या म्हणजे पटत नाही काही काही सुनायले. ए, मायाकडून जेवढ्या दिवस देणं होते तेवढ्या दिवस देतो मी तुले, तू काही टेन्शन घेऊ नको. हा, काही टेन्शन नको घेऊ. त्या सुना गिनायचं सुनायच्या साथ मी म्या दिलं म्हणजे झालं ना तुले. कसंही देऊ मी, लपून देतो, चिपून देतो, पण देतो तुले. हो काकू, बुडी आली, चुपरा. का हो माय हे बुडगी का हो आली वाटते. पाहुणे आले हो, पाणी पाणी घ्या बरोबर, पाणी गिनी भरू. चौघ जण आहे, चौघ जण. फक्त कामाच्या वेळेस मी दिसते भर भर कर कर. हा, अशी आहे बुडी माईची. व काकू लपून चिपून देते व माझ्यासाठी, मलाच बेकार वाटते, बिचारी एवढी करते व. लय उपकार आहे त्याचे, कसे फेडू मला समजत नाही कधी कधी तर. जण आले का बाई? माय, चार चार जण कायसाठी आणले काय माहित पोरीच्या बाप्पानं? हे मध्यस्थी असते म्हणून आणले असन. व पाणी घेऊन जा ना. मी विचारलं त्याला, पाणी नाही म्हणे, पाणी गिनी काही घेत नाही म्हणे, नाश्त्याचं कर. असं तुम्ही करतो आम्ही. चालू आपण पोहे करू काकू, करतो मी, तुम्ही तुम्ही फक्त बसा.